विधानसभासुद्धा येत आहे. मला अनेक लोकांनी त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारत आहेत, पण आम्ही महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र आहे. जे काही वरिष्ठ लेवलला निर्णय होतील आणि उमेदवार ठरवले जातील त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहील. मला राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे. जर मला संधी दिली, जर मला सांगितलं गेलं तर मी ते करेन.
आमदारकीसाठी तुम्ही इच्छुक आहातच?
मी समाजकार्य करतोय. ह्या संपूर्ण गोष्टीला कुठं तर लोकांकडनं प्रतिसाद मिळालेला आहे, लोकांची कुठंतरी इच्छा दिसते, त्यामुळं माझं नाव आज विधानसभेसाठी चर्चेत आहे. मी जर सांगितलं, मी माझं माझं काम करत आहे, मी कुठेही कुणाला माझी काय अपेक्षा हे सांगायला सुद्धा गेलेलो नाही आहे. मला जर वरिष्ठ लेवलला जर खासदार साहेबांकडनं हा आदेश आला तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे.